नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय. आमच्या इथे बरेच पेशंट येतात ज्यांची 40 उलटलेली असते आणि त्यांना बऱ्याचदा जवळचा चष्मा आता लागलेला असतो. काही लोकांना दूरचा चष्मा आधीपासून असतो आणि आता जवळचा लागलेला असतो, किंवा काही लोकांना आधी कधीच चष्मा वापरलेला नसतो पण त्यांना आता जवळचा चष्मा लागायला लागलेला असतो. तर अशावेळी काही रुग्णांची हे एक गरज असते की मला चष्मा नाही वापरायचा किंवा हा जो चष्मा 40चा किंवा जवळचा लांबचा दिलेला आहे तर तो मला सूट होत नाही आहे, त्याच्यामुळे मला अडचणी येतात. तर ह्याला काही उपचार उपलब्ध आहेत का? तर ह्याला काही शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत, त्याची मी थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. याच्यात पहिली जी शस्त्रक्रिया आम्ही ह्याच्यासाठी यूज करू शकतो त्याला नाव आहे Presbyond Lasik. हा लॅसिकचाच एक ॲडव्हान्स प्रकार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही रुग्णाचे मेजरमेंट घेऊन काही रुग्णांना ज्यांना ही प्रक्रिया सूट होत असेल त्यांच्या कॉर्नियाच्या मेजरमेंटप्रमाणे आणि नंबरच्या मेजरमेंटप्रमाणे त्यांना याचा आम्ही सल्ला देतो. या लेझरमध्ये थोडक्यात आम्ही असं करतो की आपल्या रुग्णांचा एक डोळा नेहमी डॉमिनंट असतो, म्हणजे जो जास्त प्रभावी असतो त्या डोळ्याचा आम्ही दूरचं लेझर करतो, म्हणजे दूरचा नंबर त्यांचा क्लिअर करतो आणि जो दुसरा नॉन डॉमिनंट डोळा असतो त्याच्यामध्ये त्या रुग्णाला जवळचं क्लिअर दिसेल अशा प्रकारचं लेझर केलं जातं. यालाच Presbyond Lasik असं म्हणतात. तर याच्यात तुम्हाला नक्की जर उपयोगी असेल तर आम्ही त्याचा सल्ला देऊ. दुसरा याला एक प्रकार आहे, त्याला प्रेसबायोपिक फेकिक IL किंवा प्रेसबायोपिक IPCL असंही म्हणतात. यामध्ये जो जास्त नंबर जर तुमचा असेल किंवा याच्यामध्ये तुम्हाला लांबचा जवळचा एकत्र नंबर काढायचा असेल तर त्यासाठी जशी ICL किंवा IPCL procedure आहे तीच प्रोसिजर आम्ही 40 उलटलेल्या लोकांमध्ये करू शकतो. आणि याच्यामध्ये या लेन्समध्ये दूरच्या नंबरबरोबरच जवळचा नंबर जावा म्हणून छोट्याशा रिंग्स असतात आणि या रिंगच्या साहाय्याने त्या रुग्णाला लांबचंच नव्हे तर जवळचंसुद्धा दिसू शकतं. तिसरा याच्यासाठी एक प्रकार उपलब्ध आहे, त्यालाच क्लिअर लेन्स एक्सचेंज किंवा प्रेसबायोपिक लेन्स एक्सचेंज असं म्हटलं जातं. थोडक्यात मोतीबिंदूच्या ऑपरेशनसारखीच ही प्रक्रिया असते, फक्त ह्याच्यामध्ये आपण रुग्णाला मोतीबिंदू नसतानाच त्याची लेन्स रिप्लेस करत असतो ॲडव्हान्स लेन्सद्वारे, ज्याला आपण ट्रायफोकल लेन्स किंवा इडॉफ लेन्स म्हणतो. ही कुठली लेन्स बसवायची हे रुग्णाच्या गरजांनुसार आपण ठरवू शकतो. हा जो प्रकार आहे तो बऱ्याच रुग्णांना खूप फायदेशीर असतो आणि याच्यामुळे अशा रुग्णांचा लांबचा आणि जवळचा दोन्ही नंबर जाण्याचे प्रमाण खूप अधिक असतं. त्यामुळे या तिन्हीपैकी तुम्ही कुठल्याही प्रकारात जर तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल तर आम्ही जरूर त्याविषयी अधिक माहिती देऊ. धन्यवाद.